प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील जी अष्टमी असते ते काळ भैरवनाथाला समर्पित असते आणि त्यालाच आपण कालाष्टमी असं म्हणतो. परंतु प्रत्येक महिन्यातील कालाष्टमीपेक्षा कार्तिक महिन्यातील जी कालाष्टमी तिला फार महत्त्व आहे, कारण हा दिवस म्हणजे काळ भैरवनाथाच्या जन्माचा दिवस हो. तर यावेळेस बारा नोव्हेंबर येतोय, वार बुधवार आहे आणि या दिवशी ही कालाष्टमी, काळ भैरवनाथाच्या जन्माचा दिवस आणि या दिवशी काळ भैरवनाथाची आपण पूजा करतो. मित्रांनो, तशी तर आपण दररोज काळ भैरवनाथाची पूजा करतो, कारण आपल्या गावागावामध्ये काळ भैरवनाथाचं मंदिर आहे. आपलं ग्रामदैवत हे काळ भैरवनाथ आहे, भगवान शिवशंकराचा अवतार. आणि या दिवशी जो जन्म झाला काळ भैरवनाथाचा, त्या दिवसाला कालाष्टमी, भैरव अष्टमी असंही म्हटलं जातं. आणि या दिवशी माता दुर्गेची सुद्धा पूजा केली जाते, व्रतही केले जातं दुर्गा मातेचं. तर कालाष्टमीचं व्रत हे का बरं केलं जातं आणि त्याची पूजा कशी असते? अनोखी पूजा असते. सुंदर अशी ही नुसती माहिती जरी ऐकली ना आपण तरी सुद्धा काळ भैरवनाथ प्रसन्न होतात, आनंद होतो त्यांना त्यांची स्तुती ऐकल्यानंतर, आणि जीवनातली दुःखही कमी होतात. तर मित्रांनो, marathikathaakathan चॅनलमध्ये अगदी मनापासून हृदयापासून स्वागत आहे आपलं. सुंदर अशी माहिती आवडली ना, चॅनलवरती प्रथम असताना आपण तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं असे आम्हाला कमेंट जरूर करा. तर मित्रांनो, ब्रह्मदेव आणि भगवान श्री हरी विष्णुदेव या दोघांच्या मध्ये वाद झाला की सर्वश्रेष्ठ कोण. आता ब्रह्मदेव म्हणायचे मी सर्वश्रेष्ठ आहे आणि भगवान श्री हरी विष्णुदेव म्हणायचे की हे ब्रह्मदेवा, मी तुम्हाला हे विश्व निर्माण करण्याचा आदेश दिलेला होता. आता दोघांच्या बरोबर वाद झाल्यानंतर ही दोन्ही देव सगळ्या देवांच्याकडे फिरले की बाबा श्रेष्ठ कोण सांगा सांगा. सगळे देव सांगत होते की भगवान शिवशंकर श्रेष्ठ. आता हे सगळं झाल्यानंतर हे दोन्ही देव चारही वेदांच्याकडे आले. वेदांनी सांगितलं की भगवान शिवशंकर श्रेष्ठ आहे, दुसरं कोणी नाही. आणि हे सगळं ऐकल्यानंतर ब्रह्मदेव मोठमोठ्याने हसू लागले, कारण गर्वच तेवढा होता. आणि या हसण्याच्या आवाजानं भगवान शिवशंकरला क्रोध आला आणि भगवान शिवशंकर स्वतः त्या ठिकाणी प्रकट झाले. एवढंच नाही तर ब्रह्मदेव भगवान शिवशंकराचा अपमान करत सुद्धा होत्या. आणि या अपमानानंतर भगवान शिवशंकराच्या शरीरातून अशी एक ऊर्जा निर्माण झाली, शक्ती, की त्या शक्तीतून काळ भैरवनाथाचा जन्म झाला. आणि तो दिवस म्हणजे कालाष्टमी. भगवान शिवशंकराचा रुद्र अवतार हा काळ भैरवनाथ. भगवान शिवशंकरांनी स्वतः वरदान दिले, काळाचा राजा तुम्ही, तर मित्रांनो, काळ भैरवनाथांच्याकडे एवढी ताकद आहे की काळाचीही गती थांबवण्याची ताकद त्यांच्याकडे. आजही आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यात मंदिर आहेत बघा, गावागावातून. जसं आमचं गाव वीर आहे, वीरचा काळ भैरवनाथ, वीरचा मस्कोबा, अशा अनेक मंदिर आहेत. सोनारी आहेत, मूळ ठिकाण सोनारी. तर मित्रांनो, या ठिकाणी या कालाष्टमीच्या दिवशी काळ भैरवनाथाची पूजा कशी केली जाते बघा. कारण मित्रांनो, आपण तर दररोज काळ भैरवनाथाच्या मंदिरात पाया पडायला जातो, परंतु जन्मदिवसा दिवशी पूजा केलेली फार अनोखी, वेगळी. आणि ही पूजा म्हणजे विशेष रात्रीची चालते बघा काळ भैरवनाथाची पूजा. पूर्ण रात्र शिव पार्वती भैरवनाथाची पूजा केली जाते. त्याचं कारण काळ भैरव हे तांत्रिकांचे देवता समजले जातात बघा, त्यामुळं ही पूजा रात्रीची असते मोठमोठ्या मंदिरातून. आणि दुसऱ्या दिवशी जे काळ भैरवनाथाचे भक्त आहेत की ज्या ठिकाणी तंत्रमंत्र करणारे विद्या शिकलेली ही जी लोक आहेत, हे स्नान करण्यासाठी पवित्र नदीमध्ये जातात आणि त्या ठिकाणी श्राद्ध आणि तर्पण करून भगवान शिवशंकराचा काळ भैरवनाथ अवतार त्या ठिकाणी त्या मंदिरामध्ये राख लावतात संपूर्ण अंगाला काळ भैरवनाथाच्या. अशी ही पूजा असते बघा. आणि असं केल्याने काळ भैरवनाथ प्रसन्न होतात. तंत्र मंत्र सगळी शक्ती त्या ठिकाणी त्यांना मिळते. ते जे मंत्र आहेत त्यांचे ते ताकदवान बनतात त्या ठिकाणी, म्हणून अशी पूजा केली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, कालाष्टमीच्या दिवशी काळ्या कुत्र्याची सुद्धा पूजा केली जाते. कारण जे काळं कुत्रं आहे हे काळ भैरवनाथांचं समजलं जातं वाहन, त्याला वेगळा नैवेद्य दिला जातो. तुमच्या म्हणजे भाजी भाकरीचा असला तरी चालतो, कारण भगवान शिवशंकराचा अवतार आहे. आणि असं केल्याने काळ भैरवनाथ आनंदी होतात. कुठलीही जी वाईट शक्ती, तंत्र मंत्र किंवा विद्या केलेली अशी काही शक्ती असते तुमच्या आजूबाजूला सुद्धा येणार नाही. काळ भैरवनाथांची भक्ती केल्यानंतर मनापासून, अगदी हृदयापासून, नुसती करायची म्हण नाही करायची, कुठलीच वाईट शक्ती तुमच्या जवळ येणार नाही. एवढी ताकद काळ भैरवनाथाची. तुमच्या जीवनातील जी दुःख आहेत ती निघून जातात. तुम्ही जे कष्ट मेहनत करताय त्या ठिकाणी यश मिळतं, बरकत येते बघा. अशी हा दिवस इतका महत्त्वाचा आहे बघा. आणि प्रत्येकाच्या मनातली इच्छा होती, जो काळ भैरवनाथाची भक्ती या दिवशी मनापासून करतो, सगळी संकट दूर होतात. तर मित्रांनो, आपल्या गावात काळ भैरवनाथाचं मंदिर असेल ना, तर या दिवशी आपण नक्की जा मंदिरात. जर आजूबाजूला नसताल कुठं जवळ तर जा नक्की, आजूबाजूला तुम्ही असताल तर. आणि काळ भैरवनाथाच्या पायाशी नक्की नतमस्तक व्हा. काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं म्हणायचं आणि उंच आकाशात गुलाल उधळून द्यायचा. सगळी संकटं वाऱ्यासारखी निघून जातील. तर मित्रांनो, काळ भैरवनाथ हे असं दैवत आहे ना, फार मोठी ताकद आहे, कारण भगवान शिवशंकराचा अवतार आहे. त्यामुळे कालाष्टमीचा दिवस हा भगवान शिवशंकराच्या पूजेने, पार्वती मातेच्या पूजेने आणि काळ भैरवनाथाच्या पूजेने आपण साजरा करा, कारण सगळ्यांचं रक्षण करणारी ती ताकद आहे. सुंदर अशी माहिती आवडली ना तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेवटी कमेंट आम्हाला काळ भैरवनाथाच्या नावानं चांग भलं अशी कमेंट जरूर करा अभिमानानं. जय हिंद, जय महा.